नवगाव सेवा सोसायटीमध्ये कार्यक्रम संपन्न. पैठण तालुक्यातील सर्वात मोठी असणारी नवगाव तुळजापूर व रामनगर येथील विविध कार्यकारी सेवा संस्था समोर स्वखर्चानं तार कंपाऊंड तयार करण्यात आलंय. तसेच नवगाव विविध कार्यकारी सेवा सहकारी संस्था नवगावने गावातील होणाऱ्या लग्न समारंभ आणि इतर कार्यक्रमाला लागणाऱ्या शंभर खुर्च्या अल्पदरात भाड्यानं देण्यासाठी विकत घेतल्या आहेत. या सर्व त्या खुर्च्यांचा लोकार्पण सोहळा व वॉल तार कंपाऊंडचं उद्घाटन समारंभ कार्यक्रम दिनांक तेरा अकरा दोन हजार पंचवीस वार गुरुवार या दिवशी सकाळी ठीक नऊ वाजता सोसायटीच्या प्रांगणात संपन्न झाला. याप्रसंगी पैठणचे माजी आमदार श्री संजय भाऊ वाकचौरे, दत्ताभाऊ गोरडे, विनोदभाऊ तांबे, डॉक्टर गुलदाद पठाण, सुरेश पाटील दुबाले, मोहम्मद हनीफ साहेब, मुश्ताक पठाण, अहमद सरपंच, रऊफ माली पटेल, हाजी इसाक शेठ, भगवानराव चौधरी, तात्यासाहेब भावले, हाजी यासीन भाई, निवेश भावले, शैलेश डोके, मौलाना सुभान, निसार पठाण, सिराज पठाण, बाळासाहेब चौधरी, अख्तर पठाण, नशीब पठाण, रहीमखा पठाण, डॉक्टर सुनील लाड व गावातील सर्व सभासद, शेतकरी वर्ग उपस्थित होते. यावेळी सोसायटीचे चेअरमन श्री डॉक्टर सुरेश आनंदराव चौधरी यांनी प्रास्ताविक केलं व संस्थेचे सचिव देवरे साहेब यांनी सूत्रसंचालन करून व्हाईस चेअरमन आसिफ पठाण यांनी आभार मानले. प्रतिनिधी विलास राक्षे, बुलंद आवाज, नवगाव.